नमस्कार, मी AgroSol Farm Product LLP कंपनीतर्फे आज अण्णा लक्ष्मण खैरनार, राहणार कोटबेल, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक यांच्याकडे आपण आलेलो आहोत. तर अण्णा एक असं व्यक्तिमत्व आहे की स्वतः पूर्ण द्राक्षबागेमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम करतातच, पण आपल्याबरोबर आपल्या गावातील सर्व शेतकऱ्यांना पण ते मार्गदर्शन करतात आणि चांगलं उत्पन्न घेण्यासाठी ते प्रवृत्त करतात. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
आपण किती वर्षापासून द्राक्षबाग करताय?
हे जवळजवळ 8-9 वर्षापासून द्राक्ष बाग करतोय.
8-9 वर्षापासून?
हो.
बरं, तुम्ही 8-9 वर्षापासून पेपर खाली येत आहे का अगोदर?
पेपर खाली आता 5 वर्ष आहे.
5 वर्ष आहे.
हो.
हां, काय तुम्हाला म्हणजे द्राक्ष बागेमध्ये तुम्हाला काय चॅलेंजेस वाटले?
नाही, पहिले भरपूर.